लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, त्यामुळे सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तयारी सुरू केली असून राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागानं कंबर कसली आहे. आचारसंहिता लागल्यापासून आत्तापर्यंत एक कोटी छप्पन लाख बहात्तर हजार आठशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागानं हस्तगत केला आहे. त्यामध्ये तीनशे बारा गुन्हे दाखल झालेत. त्यापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्ह्यांची माहिती मिळाली असून एकशे बावीस गुन्ह्यांमध्ये अद्याप कोणतीही माहिती हाती लागलेली नाही. आत्तापर्यंत गोवा, पंजाब, हरयाणा इथून आलेल्या गाड्या किंवा परराज्यात जात असलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती ठाणे जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकारी निलेश सांगडे यांनी दिली.
तपासणी तात्पुरत्या तपासणी नाक्यांची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही तीन क्यू आर टी स्थापन केलेले आहेत. आमची दोन भरारी पथकं सतत कार्यरत आहेत. अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक यावरती प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि मतदारांना कुठल्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवता कामा नये यासाठी विभाग twenty five by seven action मोडवरती आहे. राज्योत्पादन शुल्क विभागामध्ये अवैध मद्य निर्मिती आणि विक्री वा यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्ह्यातला जेवढा स्टाफ आहे तेवढा स्टाफ आम्ही एकत्र करून मासरेडचं नियोजन करत आहोत. त्याचप्रमाणे रात्रीच्या गस्ती घालणे, संशयित वाहनांची तपासणी करणे आणि संशयित आरोपी तसेच संशयित ठिकाणे की ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी मोठ्या मोठ्या केसेस झालेल्या आहेत अशा ठिकाणांची देखील आम्ही तपासणी करत आहोत. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत आचारसंहिता लागल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही कारवाई करत आहोत. आत्तापर्यंत तीनशे अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी वारस गुन्हे आहेत, एकशे तेवीस बेवारस गुन्हे आहेत. यामध्ये आम्ही एकशे नव्वद आरोपींना अटक केलेलं आहे आणि नऊ वाहनं जप्त केलेली आहे. या सगळ्या कारवाईमध्ये एक कोटी छप्पन्न लाख बहात्तर हजार आठशे चाळीस रुपये इतका मुद्देमाल कारपर्यंत कालपर्यंतच्या कारवाईमध्ये आम्ही जप्त केलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा दो सिरीचा ठाणे पॅटर्न जसा पूर्ण राज्यामध्ये इम्प्लिमेंट झालेला आहे त्याच पद्धतीने पाच एम पी डी एच्या केसेस देखील दाखल केलेल्या आहेत.